बस झालं बाई.
नाही, एकाने घेतलेलं आहे मॅडम.
हा बस झालं, तुम्ही बस झालं म्हणता का? शाळेतल्या टेशा विकल्या गेल्या, तुम्ही बस म्हणू शकता का? तुम्ही जिम्मेदार आहात का या गोष्टीला सगळ्या? मॅडम, ही जिल्हा परिषद शाळा आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेला चांगलं नावाजलं जातं, तुमच्या कार्यावरती नावाजलं जातं, पण जिल्हा परिषद शाळेतल्या परस्पर पालकांच्या टेशा जातात, हा प्रकार कसा आहे?
ज्या वेळेस आपल्याला ही तक्रार प्राप्त झालेली आहे, काल आपल्याकडे हे तक्रार घेऊन आले.
हम्म.
जरी समजा तुमच्या ज्या काही टी सी आहेत, संबंधितांना टी सी दिले, त्याला शहानिशा करावी लागते की टी सी जर दिलेली आहे, टी सीच्या मागे कोणी टी सी नेली, कोणाची स्वाक्षरी आहे, ती माहिती सखोल आता मी इथून घेऊन जाणार आहे.
हम्म.
जो कोणी दोषी असेल त्याच्यावर जी काही शास्ती असेल ती शंभर टक्के शास्ती होणार. संबंधित शिक्षकाचं निलंबन झालेलं आहे आणि आता त्याच्यावर विभागीय चौकशी होईल, शास्ती त्याला निश्चित होणार.
मॅडम, मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक शाळांमध्ये प्रकार घडलेले काय लांब गेलेले नाहीत, ते जवळच झालेले आहेत काय काय प्रकार. एवढ्या बिनधास्तपणे रोज रोज रोजंदारी करणारे लोक या ठिकाणी विद्यार्थी घालतात. आम्ही काही पालकांशी पण बोललो, त्या पालकांना पण माहीत नाही की ते मुलगाही तर शिकतोय, पण त्याची टेशी दुसऱ्या गावात आहे. मग तुम्ही काय करता अधिकारी म्हणून ह्याच्यावरती?
हे माझ्याकडे एक एक माझ्याकडे तक्रार आली कधी, माझ्याकडे तक्रार कधी दिली?
मी नाही मीटिंग म्हणून तुम्ही घेता. हम्म.
या ठिकाणी स्थानिक पातळीवरचं प्रशासन मुख्याध्यापकाकडे असतं.
हम्म.
जेव्हा मुख्याध्यापकाच्या हे निदर्शनास आलं, त्यांनी मला काल संध्याकाळी पाच वाजता सांगितलेलं आहे.
हम्म.
सांगितल्यानंतर त्याची तात्काळ चौकशी सुरू केली आपण.
हम्म.
चौकशी झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई होणार. जोपर्यंत एखादा प्रकार, तुम्ही आता माझ्याकडे केव्हा आले? तुम्हाला हा प्रकार कळल्यानंतर आत्ताच आले ना, मग माझ्याकडे प्रकार आल्यानंतरच मी कारवाई करेल ना.
हो ना, हो ना.
तर ज्या ज्या काही कोणत्या आपल्याकडे तक्रार येतील त्याला तात्काळ कारवाई केली जाईल, कुठलाही दोषी सुटणार नाही.
हम्म, हम्म. जिल्ह्यातला गंभीर प्रकार आहे महाराष्ट्रातला
नाही म्हणजे तसं कसं म्हणता येईल आता, त्याला काय म्हणता येईल?
म्हणता येईल ना. आता टीशी परस्पर डायरेक्ट पालकाच्या परस्पर टीशी, मग समजा उदाहरणार्थ माझी टीशी एका शाळेतून काढायची तर अर्ज करावा लागतोय.
हो, मग त्याच्यावर कारवाई होणार ना गंभीर.
नाही, आता एक कारवाई हा प्रकार आहे, त्याची प्रोसेस, ते प्रोसेस आहे, प्रशासनाची प्रोसेस आहे, त्याच्यावर कारवाई करणं, निलंबन करणं.
हां, हो हो, मग तो प्रकार गंभीर आहे म्हणूनच त्याला निलंबित केलेलं आहे ना.
हम्म. हम्म.
निलंबनाचा प्रकार का घेतलेला आहे, पण निलंबित का केलेला आहे?
अधिकाऱ्यांचा मुख्य पद इथल्या जो कोण आहे त्याला इन्चार्ज, त्याचा इथं धाक नसतो का बघायला की बाबा काय चालू आहे?
तोच होता ना इन्चार्ज होता म्हणूनच त्याने केला ना, म्हणून त्याला पदावरनं काढलं, म्हणून त्याला निलंबित केलं.
हम्म. आता गावकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही लेखी द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी.
लेखी द्यायचा आदेशच निलंबनाचा दिल्यानंतर लेखीच द्यायचा काही विषय आहे का?
हम्म.
त्या संबंधित व्यक्तीला निलंबित केलेला आदेश प्राप्त झाल्यानंतर माझ्या वेगळी वेगळं लेखी देण्याला गरज आहे का?
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आदेशच पारित करणार तुम्ही?
आदेशच पारित करा, झाला आदेश आता ह्यांना मिळून जाईल, बाय प्रोसिजर असतो ते.
नाही, ते प्रोसिजर आहे, पण हा प्रकार छोटा नाही ना मॅडम.
असा का? हां,
तुम्ही जे म्हणताय, तुम्ही आम्हाला बोलायचं पण टाळताय की बस झालं आता म्हणतायत.
अरे मग
हे बघा, हे, हे शालेय काय
कुठं म्हटलं बस झालं मी?
काय जे
नाही नाही
दबाव आहे का कुणाचा तुम्हाला?
नाही नाही कुणाचा दबाव नाही.
नाही नाही आम्हाला दबाव नाही.
दबाव असता तर आम्ही बोललोच नसतो.
काय, काय प्रकार घडला होता?
सांगितलं ना आता झालं तर मॅडमनं पण हे केलं, सहकार्य केलं.
हा,
आम्ही मॅडमच्या पाठीमागं होतो आता.
किती टेशे केले मॅडम बघितलं आपण?
माझ्याकडे जे दहा लोकांचे, हां,
माझ्याकडे आता टीशी जे आहेत ना, एकवीस टेशाचं काहीतरी माझ्याकडे झेरॉक्स आलंय.
आमच्याकडे दहा जणांचा अर्ज त्यांनी दिलेला आहे, त्यातल्या दहावी झालेल्या टी सीच्या आहेत. आता ती माहिती संपूर्ण मिळाल्यानंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर करतील. पाल आता चौकशी केल्यानंतर कळेल ना सर.
आर्थिक व्यवहार झाला वाटतंय टीशी जाण्याच्या मागे.
आज रोजी आपल्याकडे अर्ज काय आलेला आहे?
एक पद एक पदी वगळलं इथं.
मला काय म्हणायचं की जेव्हा ह्याची पूर्ण चौकशी होईल त्याच्यामध्ये सगळे निष्कर्ष बाहेर येतील. आज रोजी फक्त अर्ज आलेला आहे, आम्हाला चौकशीची कार्यवाही पूर्ण करू द्या, त्यानंतर डिटेल सगळे बाहेर येतील.
ह्या होत्या शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे.